मस्त वाल पण भरलेला आहे.
चवली पण आहे.
चवली पण आहे का? आता बैलगाडा शर्यत चालू झाल्यापासून आपल्याला बघायला भेटन प्रत्येकाचे दावणीला आताच हे नंदी आणि ही माझी रखमाय. या बाई इथं उद्या शर्ते आहेत. पाटी आखली बघ कशी मस्त. बाबांनी व्हिडिओ बघली ना, वालान धावला असतं. बाबा दन कवीला तुला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, मी sameer patil आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आलेलो आहोत बेलवली गावामध्ये. आणि बेलवलीला आल्यानंतर आम्ही शेतावर आलो फेरफटका मारायला. शेतावर आल्यानंतर इथला शेत जो बघून मला भारी वाटला ना, तो तुम्हाला पण दाखवूया आणि इथली थोडीशी मेमरी आपल्याला आठवणीत राहील म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवतो. नक्की व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. काय बघतो ना आता आपण?
बैल.
कुठं आहेत?
ते ते ते.
बैल आहेत काय?
हा.
बारीक बच्चे आहेत ना?
हा.
शेत बघा मस्त हिरवा भरला आहे, वांग्यांची शेती केलेली आहे आणि शेतामध्ये मस्त असं भरमसाठ पीक आलाय. कुठं चाललंय रे बाला?
शेतावर.
ओय काटा आहेत ते, काट्यानं का लात लावतं बदमाश रुपतील ना. खुशी इकडे बघ, कुठं आली?
शेतावर.
हे समोर लावलं नाही वांग्याची रोपा, मस्त भरला हिरवा. हे आगावपणा करीत चालेल, तालपणा नाही, दोघा पण ऐकायची नाही. मस्तपैकी बोर पण भरलेले आहे बोरांमध्ये. लगेच टिपाची सुरुवात. काय रे ए बदमाश युवी, मना दाखव पोरा, ए पोरा मना दाखव पोरा. अरे वा वा वा, मस्त अशी हिरवी हिरवी आहेत आणि मधीन मधीन पिकलेली पण बोरा आहेत. आपले बोरांसाठी आम्ही पूर्ण रान हिंडाचो ना. आता आवरी बोरा झाडाखाली पडताना तर कोणच खावायला नसतंय, प्रत्येकाचा असा एक वेल असतंय. आज एवढं झाडाखाली राशीवानी बोरा पडलेले आहेत पण खावायला कोणच नाही. आता खुशी आणि युवी दोघा जण येटलदान शेतावरच घर बांधलेलं आहे ते वाडे वालोन. आणि बघू शकता मस्त म्हणजे हवा एवढी खेळती राहते नाही तर लय भारी वाटते. म्हणजे इथला निसर्गरम्य वातावरण म्हणजे एकदम शांत आहे आणि हिरवीगार आहे. सो मस्त वाटते या ठिकाणी आल्यावर एकदम म्हणजे शांत डोका पण होते, कुठला प्रेशर असेल ना डोक्यावर तो पण निघून जाते, हलका फील होते. आणि जेव्हा आपला म्हणजे गावातला घर किंवा गावाच्या बाहेरचा म्हणजे शेतावर जो असणारा गोबा असतं किंवा बिहारा असतं किंवा घर असते त्या ठिकाणी मस्तच वाटते. सो असा आता फील होते. वारा पण लय भारी आलाय. ही मस्त इकडं पपई विपई लावलेली आहे. आलूची पाना पण लय मोठी झाली. हे पूर्ण हरभरा आहे, आलेले आहेत हरभरा. आणि तिकडं वाल आहे. ए आमच्या शेतान काय रे, शेतांशी बाहेर निघला का? ये इकडून करनिशी जाऊ ये. मस्त वाल पण भरलेला आहे.
चवली पण आहे.
चवली पण आहे का?
हा.
हे बाई हे वाल आहेत. हे असं आपलं मस्त शेतान भरलं. कारू थोडंसं ते यो पा गुतला गुतला. <laughs> अरे देवा, बाबांनी व्हिडिओ बघली ना, वालान धावला असतं बाबा दन कवीला तुला. आमची तर काय, आमची गावा गेली एअरपोर्टला, त्याच्यामुळं आमची शेती नाही, भाती नाही, काहीच नाही, नाही मल. त्याच्यामुळं आम्ही थोडासा निवांत जरा फ्री वाटेल असं म्हणून इथं येथून शेतावं, म्हणजे इथं जरा वारा खेळता पण असते, त्यामुळं गावची थोडीशी आठवण येते, गावची लगबग आठवते. सो त्यामुळं आम्ही थोडासा वेळ काढून इथे इथून बरा वाटते. आणि आज असं चालून पुढं लेडीज बायका गेल्या आणि शाकटाच्या शिंगा करायला, तर चला आपण तिकडे जाऊ आणि शाकटाच्या शिंगा काढू. ह्यो असा मस्तपैकी सगळा वालान भरलेला आहे शेत. झाले आता सीझन आता सुरू वालांची, महाशिवरात्रीपर्यंत आता पूर्ण वाल कारीत राहायचा आणि नंतर मग वालू लागतील. आल्यावर बेट पा कधी बघायला भेटतात. पहिले आमच्या गावात पण असं बेट असायचं, आता गाव नाही तर बेट काय राहील.
कुठे गेलं माहित पण नाही.
मग तू पुरा पुरा काला धावता आमचे.
तो काय तिथं आहे ती.
ती बघ तिकडं आहे, दिसली का
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आपला का? आयला मालकीन बाई या सगळ्या शावगा शांगा शिंगा पाला कमी ना शांगा जास्त. याही सगळ्याही जोर घातली.
हा.
आ येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
दे माझ्या कवर तुझ्या ताकद नाही. दे माझ्या काय बघ, ही बघ, ही बघ,
ए दोन पडला तिथं.
मागाशी ढोकू भरून घेतले मोबाईल.
ही बघ.
आय शाबाश, काम करला एकच झोटक्यान
अजून काढू.
त्याला कालती
ए, बोने. हे? तुझ्या आराम उरली तर चालती.
चुंबऱ्या चालल्या ना. अरा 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 अरा.
बिना पिता जिंकतो.
नाही.
हा, हलका येतो बाम.
काय रे, पण काय तुझ्यापेक्षा तरी
बरी.
त्यांची घेऊ, ही घेऊ का ही घेऊ?
भरलाय भरलाय. कोण पण येत असेल ना पण पाराला मग
नाही. ज्याचा तो
पण कसं येईल टंगऱ्या ना मुळी
नाही, पण आता तुम्ही नसल्यावर.
नाही कातकरी माग नेलती त्याला वलपटा वलपट
कोण नाही येणार. चौकानच जातो.
आता आता बेलवलीला आलो आणि शिंगाचा बेत झाला. शाकटाच्या शेंगा काढलेल्या आहेत आम्ही शेवगाच्या शेवग्याच्या.
शेवग्याच्या शेंगा
आणि काय माहितीये का, आपण मार्केटची पण आणतो, पण सो गावठी इथले असताना त्याची चव जरा वेगळी असते.
हिने जर माझा हात दाखवला तर धंदावाल्यांचा धंदा बंद होतो
आता सांगायला नको मी बोलते म्हणून, पण गावठी असताना त्यांची चव जरा वेगळीच असते. आणि त्यामुळं आम्ही आज जोर घातलेले आहे आमच्या शेंगांवर.
आणि त्या घरच्या काय भाऊ, त्या घरच्या बोलला तर ढीकभर खा.
हा घरच्या बोलल्यावर ठीक बघा, हा चटणी चटणी करून तर बायको वाय चटणी करून द्यायची का आमटी करून द्यायची, बायको देईल तर खावाचा आपला. शेंगा पारून झाल्या, आम्ही निघलो आता घरच्या प्रवासाला. आता जाऊ शेतामध्ये.
पालक आहे तिथे.
एकादशीच्या दिवशी होईल.
काय पालक करायची, पालक लावली,
पालक.
किती म्हणत आहे एक?
मग
पालक पण होते आपले ग.
नवरा झाला के शेपू होती.
खुशीनी बोरा येटलीन. युवी पण खातय. युवी ए युवी, गणपती बाप्पा.
मोरया.
रान फिरायला आलो ना मी आज. रान बेलवलीचा यो रान. युवी दोन बोटा कर इकडं. या बाई इथं उद्या शर्ते येत. पाटी आखली बघ कशी मस्त ना माहित.
पेपर आहेत.
या पाटी बघ, पाटी आखली बघ. युवी टॅपाल तर करा. युवी युवी टॅपला आलाय नुसता. गए थे सब युद्ध लड़ने, हमारे आगे देखो हमरे सरदार जी है हाथ में भाला लेके <laughs> और है हमरे पीछे सरदार जी है. चलो चलो मजा करते. हा बाबा मारीले बाबा वाला नको शिरू. चल कोथमीर कारतान का झाली का तयार कोथमीर? ही झाली कोथमीर. आणि यो शगड भरलाय इकडं, मस्त शगड भरलाय. ही जागा आहे आपली पोपटीची. इथं पोपटी केली होती दोन वेळा. नाही मोठी पाना दिसतात ना, ही पालकाचे आहेत. मला वाटलं मुला लावलाय, पालक आहे यो. लाल माठ नाही यो, यो लाल माठ आहे. लाल डेठा आणि हिरवा पान. आता ही आता टाकलेली आहे भाजी, होईल लवकर मोठी. चेतना काय कारली का? कोथमीर कारली मस्तपैकी गावठी. थोडीशी टाकली तरी आस्वाद मस्त येईल आणि स्वाद पण मस्त येईल. तिकडं ते बारकीनी कारली कोथमीर.
भजी कसली भारी होती.
हा घे. आजा कसा मस्त भारी वाटतं, एकदम भारी. म्हणजे पाना एवढी भरलेली आहेत तरी पण कीड लागली ना का वाट लागते पूर्ण. बटाट्याची झाडा आपल्याला शेतान आल्यावर बघायला भेटतान.
कांद्याची पात येत ना.
आणि ही कांदा पात,
ए झेंडू
हे भाज,
यावेळेला नको काढू,
हे हरभरा बघू, हरभरा सुकलेला आहेत. हे असं हरभरा झालं तर हे काराचं नाही ना आपल्याला, सुकल्यावरच काराचं आहेत ना.
घ्या दोन.
तर हे आपल्याला डायरेक्टली म्हणजे सुकचं न करायचं आहे, त्याच्यामुळं ठेवलं न कारलं नाही. आता हे आपल्याला थोडंसं उपटलं न खावासाठी. पाना पण मस्त एकदम वजली ना,
काय नाही, बारीक झाली.
बारीक झाली. हे याच्यापेक्षा मोठी होती का?
मग
आयला. आता आलूची पाना म्हणजे भाजी बघा, कोथमीर, पालक, भोड्ड, आलू.
वरचाच काप बाय, वरचा कापल्यावर बाबा बरं. मग ती बाहेर काढल्यावर कापायची.
काय करला आपण भाजी शेतांशी काय बोरा बोरा येटली तुम्ही. आम्ही बघ काय हरभरा घेतलं पाहिजे तुला पाहिजे. ही बघा, ही कावाची पानांची वेल घेतली. आता गॅलरी लावायला लागल ती.
मी चालवलं टाकली चेंडू माझे
ही पण झाली मस्त झाली, पाना भारी आली.
त्या कुंड्या आता नाही तू.
संध्याकाळचं 5-6 वाजलं ना आता.
माझी एक तुलस घे ना, बुवा आहेस ना, तुलस घे माझी.
ताईंचा चेहरा पा.
नाही मी चाललो
पै पण मस्त झाल्या मोठ्या. पिकतान का या का काराला लागतान? चला कुंड्या पण चालल्या घरी.
सायकल चालले मी.
बाबा तुझा लिचकूर.
पप्पा घ्या.
चल चल घेऊन चल.
कुठे काय पुढं
काय घ्यायचे? सायकल चालली.
मम्मी घे ना.
हे बघ काय माझ्याजवळ.
मम्मीनी भाजी घेतली, चल.
ना तुला नको मोरू.
चल आता घे.
चला पप्पांजवळ दे ना, घेतील.
ए!
हायाबुसा
घे ना.
आहे उसाचे.
मी नाही जा.
ठीक आहे.
जय दादा घेईल, चल.
ना मी
ए दे ना तिला, तू घे ती, चल. तू हायाबुसा घेऊन येत, चल मग.
हा.
चला बाय बाय. ठोक ठोक ठोक. <laughs> खुशी इकडं बघ, रखुमाई रखुमाई तुळशीची कोंडी घेतली डोक्यावर ना चालले घरी. कसं वाटते खुशी?
मस्त.
मस्त वाटते ना शेतावाल्यावर? मस्त. इकडं बघ कशी भाजी लावली भारी भारी ना.
ह्यो आमचा नाही पप्पा.
ह्यो आपला नाही ना, मग कोणचा आहे?
नाही. ह्यो दुसऱ्यांचा आहे.
दुसऱ्यांचा आहे का?
तो पडतोय ना त्याच्या इकडला, तो आपला आहे.
फडका आहे त्याच्या साईडला आपला आहे का?
हा.
मस्त बघायला पण भारी वाटते, एकदम सगळा हिरवा गार भरलेला आहे. आता बैलगाडा शर्यत चालू झाल्यापासून आपल्याला बघायला भेटन प्रत्येकाच्या दावणीला आताचं हे नंदी आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आपल्याला एक वेगळाच आनंद बघायला भेटतंय.
पप्पा शेंडा सोडा.
आणि ही माझी रखमाई काय आला शेंडाकाला सोडतोय,
डोका दुखतोय.
डोका दुखायला लागला. आणि असे हे नंदी आपल्याला प्रत्येकाच्या दावणीला बघायला भेटतात आणि छान असा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे. तर मित्रांनो अशी एक छोटीशी व्हिडिओ होती. जर व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका अशाच भन्नाट व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी sameer patil आपली रजा घेतो. Tata bye bye, take care, see then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. बाय बाय. टाण टाणान टाणान टाणान.